फार्माचं पत्रा बसा वेल्डर आज आलेले आहेत. वर कामकाज चालू आहे वरच्या. यापासून थोडं बसवलेत. वर चढलेला आहे तो विराज म्हणायचा आणि तो केदार, दोघंजण लागल्यात फरशी पत्र बसवायला. हा मालक भाऊ. हे फरशीचं साईड पट्ट्या राहिल्या आता, ते आता लागल्यात जोडायला. आज सपवतो म्हणतात, मला 3 दिवस झाले गंडवा लागल्यात. ते वेल्डर वेगळाच भेटला, त्याच्यावर चांगला माणूस म्हणून फरशीवाले भेटले, ते त्याच्यावर भेटलेत. 2-3 दिवस मला लागला. आज पूर्ण करून देतो साहेब, उद्या देतो. वकील माणसाचं असं हाल केलंय की नाही, माझे निम्मी दाढी केल्या, दुसरीकडे जात्यात निम्मी दाढी करतात. त्या मालकाचं काम पूर्ण नाही, माझं काम पूर्ण नाही. पोरासनी नाराज बी करतात नाहीत, कामं प्रामाणिक करतात. कामाचा दर्जा क्वालिटी अतिशय चांगली आहे. पण आता बोलता पण येईन झालं आणि काहीच करता येईना झालं, अशी परिस्थिती तरी झाली. पण कामाची जर क्वालिटी बघितली सा तर अशी क्वालिटी तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर असे म्हणतात, पण वेळेत गावले की व्यवस्थित काम होणार. आलेत फार्म हाऊसवर पाहुणे मंडळी सगळी.
फार्माचा व्हिडिओ आहे ना तुमच्या साहेब?
हो, आहे की.
पाठवा जरा मला, मला पाठवतो.
छानपैकी आंघोळमध्ये पाण्यामध्ये उतरल्यात. <clears throat> पाणी निवळ. पार्किंगसाठी जागा भरपूर आपली पार्किंगसाठी आहे. मोठमोठे कार्यक्रम पण होतात, लग्नाचे असू देत, साखरपुड्याचे असू देत. आता मिस्त्री मटेरियल काढून देणार. 4 दिवस पाठीवर मिस्त्रींच्या, मटेरियल काढून द्या, मटेरियल काढून द्या. आता मटेरियल काढून देणार, मटेरियल आणणार, राहिलेला शो करणार. त्या पद्धतीनं मग आता ही भाऊ तळेकर हिनीच जीवाचा दोस्त, तसेच वेल्डिंगची कामं
पलीकडला मारलास तू.
चांगल्या पद्धतीने कामं करण्याची क्वालिटी क्वांटिटी अतिशय सुंदर आहे. तुम्हाला फॅब्रिकेटरचं काही काम असेल तर भाऊचा नंबर, कोल्हापूर जिल्ह्यात कुठं तुमचं काम असेल तर भाऊचा नंबर आहे.
चालते.
नंबर सांगा.
721898.
721898.
0504.
0504 या नंबर तुम्ही फोन करा. कोल्हापूर जिल्ह्यात किंवा बाहेर जरी तुमची कामं मोठी असतील तर गॅरंटेड माझा मी वकील आहे. चांगल्या पद्धतीनं भावना तुम्ही जरी कामं दिले तर तुमची प्रामाणिकपणे चांगल्या पद्धतीनं कामं होणार. आणि हे आता तुम्ही बघताय हे शेड किंवा हे सगळं जे फार्माचं सगळं स्ट्रक्चर जे सगळं वेल्डिंगचं वगैरे सगळं बघताय ते आपल्या भावानीच केलेलं आहे. जवळचा जवळचा मित्र पण आहे आणि कामं ही घेऊन आपलं चांगल्या पद्धतीनं हाताखाली कामगार पण पास आहेत. त्यामुळं अतिशय सुंदर काम करते. आता ही ग्रिल तुम्ही बघा किती छान सुंदर ग्रिल झालेला आहे आणि कामाचा दर्जा अतिशय चांगला आहे. खचून 4 दिवसात माझं संपूर्ण काम संपवलं आहे, पण त्रास देऊन संपवलं आहे. जरासं कामंही भरपूर ठिकाणी चालू आहेत, त्यामुळं जवळचा मित्र मी असल्यामुळं थांबा की थांबा की असं चालू असते. तरीसुद्धा तुमचं काय काम तटणार नाही.
काय संपणारच आज.
काय तुम्हाला काय काम संपतंय शक्यच नाही. तुम्ही काल सपितो म्हणला तसा, काल संध्याकाळी सपितो म्हणला तसा, हे काल सपितो रात्री सपितो म्हणतात.
आज संपणारच.
मालकिनीचा बायकोचा फोन आला की दोघं बेपत्ता, हुडकायची पाळी. एक तरी काल सासरवाडीला गेला, अजून आलेला नाही कामगार.
एक तर सासरवाडी अजून आला नाही.
आणि मला तरी म्हणतात 10 मिनिटात सपितो, 10 मिनिटात सपितो. आता यांचे 2 तासाचं एक 10 मिनिटं असतोय का 1 मिनिट असतोय काय कळेना झाले. आता आल्यात बघूया तरी संध्याकाळपत्र तुम्हाला आता व्हिडिओ कळेलच की काम संपवलंय का नाही ते संध्याच्या व्हिडिओवर.
2 मिनिटात काल काम संपणार होता बघा असं आहे.
दोन दोन मिनिटात.
2 मिनिटात काम संपणार होता. 8 दिवस झालं काम संपवतोय.
बांगर सिमेंटवाल्यांनी हे केले वाटतं, आपलं ब्रँड करून टाकला वाटतं तुमचा
तेच की.
टी शर्ट वगैरे.
टी शर्ट आपल्या ह्याच्यात मिळते माझ्या दुकानात.
सिमेंटमध्ये काय कमिशन असते ना?
सिमेंट स्वतः दुकान आहे.
दुकानच आहे व्हय?
स्वतःच आहे.
मग काय अडचण नाही.
खडी वाळू सिमेंट दुकान आहे.
हे बघा, मगाशी तुम्हाला म्हटलं का नाही, माझा भाऊ आहे, माझा मित्र आहे, चहा आणला. मी घरात चहा प्यालो नाही आणि इथं चहा आणून दिल्या भेटायला स्वतःच काढले आणि स्वतःच प्यायला लागलाय. बघा हे गंमत काय बघा, ते कामगार राहिलेत बाजूलाच, ते बसल्यात वर. हे आदर्श त्याला चहा दिला नाही, स्वतःच मालक चहा पित बसलाय. काय आता काय बघा, हे अवघड आहे बाबा हे.
केडीसी बँकेचे मॅनेजर.
कामगार कामगार बघा, त्यांचा मुलगा आहे बघा केदार.
मॅनेजर विराज साहेब.
मॅनेजर. जरासं विश्रांती टाइम, चहा घ्यायला लागल्यात, कंटाळ्यात पुरं. 2 का 3 पत्र फक्त मारल्यात.
केडीसी
2-3 पत्र मारल्यात आणि कंटाळ्यात. मग म्हटलं जरासं चहा पाजूया.
केडीसी बँकेचे मॅनेजर.
हे बघा विराज, काहीतरी रायगडला काहीतरी फार मोठं काम असतंय, कामं निम्यातच टाकून रायगड गरजे.
काय एवढं नाही.
तो आज संपूर्ण कामं आटपतील. फॅब्रिकेटरवाल्यांचं पत्रा बसून होते, जरा साईड पट्ट्या वगैरे राहतात, त्या पण पूर्ण करतो म्हणतात. त्याचबरोबर फरशीवाल्यांचं सुद्धा आज पूर्ण काम होते फार्म हाऊसचं. म्हणजे उद्यापासून थोडंसं 2 दिवस आता आमच्या जे आपल्याकडं पै पाहुणे येतात भाड्याने घेऊन वगैरे राहायला किंवा क्लायंट आपल्याकडे जे येतात त्यांना थोडंसं 2 दिवस त्रास झाला, पण कुणाचाही आमच्या प्रेमळ स्वभावामुळं त्यांना कुठलाही त्रास नाही, त्यांनी सहन केलेला आहे. म्हणाले ते साहेब तुमचे काम चालू आहेत ना, असू द्या, आम्हाला काही अडचण होत नाही. त्यांनी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्या भाड्यामध्ये सुद्धा थोडंसं पैसे कमी केलेले आहेत आणि कामं ती असताना सुद्धा आम्ही पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या भागात आला असाल तर कधीही आमच्या फार्म हाऊसला, 2 फार्म हाऊस आहेत. आद्या फार्म हाऊस, आत्ता जे सगळं तुम्ही बघितलं ते आनंदा फार्म हाऊस मी माझ्या वडिलांच्या नावावर काढलेलं आहे आणि दुसरं नातीच्या नावावर काढलेलं आहे आद्या फार्म हाऊस म्हणून. ते नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. हे आहे ते आद्या फार्म हाऊस आहे. त्याचबरोबर आता ही 3 वर्षातली सगळी झाडं आहेत बघा. ही झाडं जी आहेत ती 3 वर्षामध्ये लावली आहेत. हे नारळ वगैरे सगळे जे आहेत हे 3 वर्षातली झाडं लावली आहेत. त्यामध्ये चिक्कू वगैरे अशी पण झाडं लावली आहेत. ही 2 वर्ष झाले लावली आहेत, पण ही झाडं लावली आहेत, ही चिक्कूच आहे बघा, 3 वर्ष झाले. त्या पद्धतीनं झाडं सगळी वाढलेली आहेत बघा. ही 3 वर्ष झाले, एवढी ही झाडं 3 वर्षाची झाडं आहेत बघा. एवढी किती वाढली आहेत बघा. काळा मातीखाली काळवाट आहे त्याला.